माझं नाव राजकुमार नंदकुमार धाबे आहे. पत्ता, माझा पूर्ण पत्ता आहे मुंगसाजी नगर, ऋग्वेद कॉलनी शेजारी, pusad या ठिकाणी माझं राहतं घर आहे. आज माझ्या घरी घटना घडलेली आहे की ज्यावेळेस माझ्या मिसेसला मी पोस्ट ऑफिसला सोडण्यासाठी बसस्टँडवर गेलो, त्यानंतर माझा मुलगा शाळेत गेला. तर त्यावेळेस मला शेजारच्याकडून फोन आला की तुमच्या घरातून आगीचे लोळ येत आहेत. त्यावेळेस मी बसस्टँडहून तात्काळ क्षणी अंदाजे 9 वाजता घरी आलो आणि घरी आल्यानंतर बघतो तर संपूर्ण घर हे जळून खाक झालं. त्याच्यामध्ये आत जाण्याला सुद्धा काही वेळच नव्हता, कारण आगीचे लोळ हे खूप होते. नंतर अग्निशामक दलाची गाडी आली आणि त्यांनी संपूर्ण आग ही विझवली. परंतु त्यामध्ये संपूर्ण घरामधील सर्व जे सामान आहे ते संपूर्ण जळालं. त्यामध्ये फ्रीज, वॉशिंग मशीन, पंखे, अलमाऱ्या, त्याच्यानंतर फर्निचर हे आहे. तसंच त्यामध्ये काही आमचं लग्नापासून ते आतापर्यंत आमचं जे काही समजा सोनं वगैरे होतं, दागदागिने होते, ते सुद्धा त्यामध्ये संपूर्ण जळाले आहे, जळाले. तसेच जवळजवळ रोख रक्कमसुद्धा त्यामध्ये 2-1 लाख रुपये होती, तीसुद्धा जळाली. म्हणजे अंदाजे जवळजवळ 14 ते 15 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे.
या घटनेबद्दल सरकारी कर्मचाऱ्याला माहीत आहे का?
हो.
ते येणार आहेत का असं सांगितलं का तुम्हाला?
हो, हो, ते येणार आहेत. पोलीस येऊन गेलेले आहेत.
पंचनामा झाला आहे त्यांच्यामार्फत?
पंचनामा नाही झालेला आहे. मला दुपारी बोलवलेलं आहे त्यांनी ठाण्यामध्ये. हां, आणि मग FIR झाल्यानंतर ते हे नंतर पंचनामा करू म्हणले.